नमस्कार, न्यू मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी महावीर वजाळे. सध्या आपण पुणे सोलापूर हायवेवरती कुर्डवाडी चौक या ठिकाणी उभे आहोत आणि माझ्या मागे तुम्ही जर बघितलं तर या ठिकाणी भैरवनाथ स्वीट्स अँड बेकरी हे एक स्वीट होम आहे आणि या स्वीट होममध्ये एकंदरीत घटना अशी घडलेली आहे की सकाळी अ, काही ग्राहकांनी या ठिकाणाहून अ, अ, हे नेलं होतं, ब्रेड नेलं होतं आणि त्या ब्रेडमध्ये बुरशी लागलेले ब्रेड आढळून आलेले आहेत आणि त्याच्यानंतर लहान मुलांनी ते ब्रेड खाल्ल्यानंतर त्या लहान मुलांना चक्कर आली. अशा पद्धतीने त्याच्या आरोग्यावरती अ, काय- अ, ह्या अ, प्रक्रिया अ, ही झाल्या, अ, त्याचे दुष्परिणाम अ, दिसून आले. याच्यानंतर या ठिकाणी संपूर्ण टेंभुर्णी शहरामध्ये अ, हा एक चर्चेचा विषय बनला आणि त्याच्यानंतर काही क्षणामध्ये, अवघ्या काही तासामध्ये एफ डी आयचे अन्न प्रशासन विभागाचे काही अ, अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत आणि या ठिकाणी त्यांचं कारवाईचं सत्र जे आहे ते या ठिकाणी चालू आहे. आपण आतमध्ये जर बघितलं तर या ठिकाणी अ, यांच्या एफ डी आयच्या माध्यमातून, अन्न प्रशासन विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी कारवाईचं सत्र चालू आहे. आपण हे सगळा प्रकार जो आहे तो आतमध्ये बघू शकता. या ठिकाणी ही अशा पद्धतीनं घटना घडल्याच्या नंतर अ, या ठिकाणी संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीनं अनेक अ, जे स्वीट होम आहेत त्या स्वीट होममध्ये अ, मोठ्या प्रमाणामध्ये भेसळ अ, जी आहे ती भेसळ अ, करून पदार्थ विक्री केले जातात. त्याचसोबत अ, अ, जो पांढरा पेढा आहे त्या पांढऱ्या पेढ्यामध्ये विशिष्ट असं केमिकल जे आहे ते केमिकल त्या ठिकाणी अ, म, केमिकलचं मिश्रण त्या ठिकाणी मिक्स केलं जातं आणि अ, याची भेसळ केली जाते. या अ, विशिष्ट अशा केमिकलच्या माध्यमातून त्या पदार्थाचं वजन वाढवण्याचं, त्याची टेस्ट वाढवण्याचं जे काम आहे ते देखील केलं जातं, अशी चर्चा सर्वसामान्य लोकांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे. यासोबत हे फक्त केवळ भैरवनाथ स्वीट्समध्ये हा प्रकार चालत नाहीये, तर सोलापूर जिल्ह्यामधील सर्रास प्रत्येक स्वीट होममध्ये हा प्रकार मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. ग्राहकांच्या शरीरावरती, आरोग्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये याचा परिणाम होत आहे. आता या घटनेकडे सर्वसामान्य लोकांचं हे लक्ष लागून राहिलेलं आहे की एकंदरीत या प्रकारावरती, या प्रकरणावरती अन्न प्रशासन विभाग जे आहे ती नेमकी काय कारवाई करणार आहे.